नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, मुंबई येथील आझाद मैदानावरती ज्यांच्या नेतृत्वामध्ये सध्या विद्यार्थ्यांचं आमरण उपोषण सुरू आहे, जेणेकरून महाराष्ट्र राज्यामधील एक लाख अठरा हजार विद्यार्थ्यांना त्यांच्या हक्काची भाकर भेटावी. खरं तर राज्य निवडणुकीपूर्वी महाराष्ट्र राज्य शासनानं म्हणजे तत्कालीन महायुती सरकारनं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या गोंडस नावाखाली विद्यार्थ्यांच्या आयुष्यामधल्या सहा महिन्यांचा जो वेळ होता तो महत्वाचा वेळ घेतला, त्यांना प्रशिक्षण दिलं. मात्र आता मात्र सहा महिन्याचा कालावधी झाल्याच्या नंतर त्यांना पोरकं करत आहे की काय अशा पद्धतीची भावना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे. पण विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी लोकनेते आदरणीय बालाजी चाकूरकर साहेब हे स्वतः या ठिकाणी मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि ते सध्या आझाद मैदानावरून लाईव्ह आहेत.
कचरा थोडा.
तुम्ही बघू शकता त्यांच्या मागे बीएमसी अर्थातच गृहनगर मुंबई नगर महानगरपालिकेचे जे मुख्यालय आहे तर ते तुम्हाला दिसू शकतं. आदरणीय बालाजी चाकूरकर साहेब यांनी काल माननीय मंत्री महोदय मंगलप्रभात लोढा यांच्याशी सोबत जाहीर बातचीत केली. आज आपण थेट आदरणीय बालाजी चाकूरकर साहेब यांच्याशी गुरुजन चॅनलवरती थेट बातचीत करणार आहोत. तर आपल्या व्यस्ततेमध्ये आपण आमच्याशी जोडला त्याबद्दल मी प्रथमतः आपले मनापासून आभार मानतो. सर, एकंदरीत काय अपडेट आहे? आवाज येतोय सर माझा? हॅलो, या ठिकाणी चाकूरकर साहेब थोडे व्यस्त आहेत, बाजूला जाऊन आपल्याला बोलणार आहेत. खरं तर त्यांच्या व्यस्ततेमध्ये आपण त्यांच्याकडून म्हणजे बोलत आहोत. नुकतेच ते आझाद मैदानावरून बाहेर आलेले होते आणि आपल्याशी संवाद साधत आहेत. काही क्षणामध्ये आपण त्यांच्याशी संवाद साधत आहोत. हॅलो सर, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. मी प्रथमतः आपले एक लाख अठरा हजार विद्यार्थ्यांच्या वतीनं मनापासून आभार मानतो की त्यांचा जो हा संघर्ष त्यांच्या भाकरीसाठी सुरू आहे यामध्ये अत्यंत अनमोल अशी साथ आपल्या माध्यमातून सर्व प्रशिक्षणार्थींना मिळत आहे. सर, आपण काल स्वतः त्या ठिकाणी माननीय मंत्री महोदयांशी बोललेले आहात. एकंदरीत काय भावना आहे आणि काय वाटतं आपल्याला?
हॅलो, माझा आवाज येतो का?
मंत्री महोदय? हो, येतो येतो, स्पष्ट येतो.
मला तुमचा आवाज आलेला नाही.
मी मी पुन्हा प्रश्न विचारतो. आता माझा आवाज येतोय तुम्हाला?
हा, बो बोला सर, बोला.
सर, मी प्रथमतः आपले गुरुजन चॅनलवरती मनापासून आभार मानतो आणि आपलं मनापासून स्वागत करतो. आणि एक लाख अठरा हजार विद्यार्थ्यांच्या वतीनं मी प्रथमतः आपल्याला म्हणजे आपली कृतज्ञता व्यक्त करतो की आपण अत्यंत व्यस्त शेड्यूल असताना देखील विद्यार्थ्यांचा हा प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून भूमिका घेतलेली आहे. काल आपण स्वतः मंत्री महोदयांशी चर्चा केलेली आहे. एकंदरीत काय वाटतं सर, काय होणार?
आजच्या लाईव्ह मध्ये,
हम्म.
गुरुजन लाईव्ह मध्ये जे प्रशिक्षणार्थी उपस्थित असतील त्या सर्व प्रशिक्षणार्थ प्रशिक्षण युक्त प्रशिक्षणार्थ्यांना माझा सस्नेह नमस्कार. सर्वप्रथम सर्व आंदोलनकर्त्यांचं मी मनापासून आभार मानतो की गेले तीन दिवस झालं आपल्या आझाद मैदानावरती साधारणपणे पाचशेच्या जवळपास प्रशिक्षणार्थी आंदोलन करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये राज्य शासनाने आपल्या आंदोलनाची अगदी गंभीरपणे दखल घेतलेली आहे आणि आपल्या या मागण्या ज्या काही आहेत त्या मागण्या मान्य करण्यासंदर्भात त्यांनी काम सुरू केलेलं आहे. काल आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी माननीय नामदार मंगलप्रसाद लोढाजी
हम्म.
यांच्या विधानमंडळातील दालनामध्ये पाच शिष्टमंडळातील पाच सदस्यासोबत अगदी सविस्तर चर्चा झालेली आहे. त्यांनी सांगितलंय, तुमच्या आंदोलनामुळे आम्ही ह्या विषयावर काम सुरुवात केली आहे आणि आठ ते दहा दिवसामध्ये आम्ही तुम्हाला जी आर देऊ. तूर्त तुम्ही हे आमरण उपोषणाचं जे आंदोलन आहे ते बंद करा, म्हणजे संपवा. आम्ही त्यांच्या निर्णयाचं स्वागत केलंय आणि आम्ही त्यांचं आभार पण मानलेले आहेत.
हा.
पण त्यांना नम्रपणे हे सांगितलंय की मंत्री महोदय, आम्हाला जी आर मिळेपर्यंत
हम्म.
आम्ही हे आंदोलन संपवणार नाही. जी आर मिळाल्यानंतरच आम्ही आझाद मैदान सोडणार, अशा पद्धतीचं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
अच्छा. बरोबर बरोबर.
आणि मंत्री महोदयांनी ठीक आहे, हरकत नाही, आम्ही जरा अ, वेगाने हे सगळ्या गोष्टी आम्ही करून घेऊ असं सांगितलं होतं. आणि आजचा हा आंदोलनाचा तिसरा दिवस, तिसऱ्या दिवशी आज जवळपास दहा एक विद्यमान आमदारांनी प्रत्यक्ष येऊन भेटी दिलेल्या आहेत आणि पाठिंबा दिलेला आहे.
हम्म. हम्म.
लहुजी क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि त्यासोबतच आपले जलसंपदा मंत्री माननीय नामदार गिरीशजी महाजन साहेब यांनीही आपल्या आंदोलनाला एक वीस मिनिटे भेट दिलेली आहे.
जी.
कमी अधिक वीस पंचवीस मिनिटे ते आपल्या आंदोलन स्थळावर आपल्याला बोलत होते.
अच्छा. बर बर बर.
आपल्या सर्व आंदोलनकर्त्यांनी त्यांना घेराव घालून प्रश्नाची सरबत्ती करून त्यांना निरुत्तर करण्याचं काम केलेलं आहे.
हा. हम्म.
आणि त्यांनीही मान्य केलंय की होय, या लाडक्या भावाला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, आम्ही दोन दिवसामध्ये ऑर्डर काढू.
हम्म. अच्छा, गिरीश महाजनांनी सांगितलं.
पण पण ऑर्डर कशी काढू?
हा.
सहा महिन्याची आम्ही अगोदर दिलेली आहे, आता आम्ही पाच महिन्याची काढू, म्हणजे सहा आणि पाच अकरा महिने होतात.
हा. अकरा मध्ये. हा, बरोबर बरोबर. हा.
आम्ही म्हणलं तसं ते शब्दाचा खेळ करू नका,
बरोबर.
शब्द शब्दखल नको आहे, आम्हाला मुदत संपल्यानंतर अकरा महिन्याची मुदत वाढ पाहिजे आहे. आम्हाला कसलीही घाई नाही की आम्हाला इथून आंदोलनातून काहीतरी उगाच हाताला काहीतरी लागलं म्हणायचं आणि फटाके वाजवा, पेढे वाटा व आणि आनंदोत्सव साजरा करा, या गोष्टीमध्ये अजिबात आम्हाला इंटरेस्ट नाही.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म, हा, बरोबर. अगदी बरोबर.
आम्हाला प्रशिक्षणार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसला पाहिजे एवढ्याकरिता आमचं आंदोलन आहे आणि यांचे खरे प्रश्न सोडले पाहिजे, खरा प्रश्न सुटला पाहिजे.
हा. हा.
आणि त्यामुळे मंत्री महोदयांनी आम्हाला या सगळ्या गोष्टीमध्ये अंतःकरणपूर्वक दोन दिवसामध्ये तुम्हाला ऑर्डर चांगली मिळेल, पण तुम्ही या आंदोलनकर्त्यांचं
बरोबर. हम्म.
तुम्ही निवडणुकीत वापर गैरवापर करण्याच्या उद्देशानं जर लाडका भाऊ जर तुम्ही योजना काढली असेल तर तो डोक्यातून विषय काढा. आता हा लाडक्या भाऊच्या बेरोजगारीची बेरोजगारी संपवण्याची जबाबदारी आता विद्यमान सरकारची आहे.
हो.
त्यामुळे सरकारला आता पळ काढता येणार नाही. तिकडे आपले तुकाराम बाबा लॉंग मार्च काढलेले आहेत, तिकडून तुकाराम बाबांनी घेरलेला आहे, इकडून आम्ही आझाद मैदानाहून घेरलेला आहे.
बरोबर, अगदी बरोबर. हम्म, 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 हम्म. हम्म. बरोबर.
आणि उद्यापासनं संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हा कचेरी असेल, तालुका कचेरी असेल, जे प्रशिक्षणार्थी मुंबईत नाहीत, जे प्रशिक्षणार्थी तुकाराम बाबाच्या दिंडीत नाहीत, त्या प्रशिक्षणार्थ्यांनी आपापल्या कचेरीवर आपण आंदोलन करून या दोन्ही आंदोलनाला पाठिंबा दाखवायचा निर्णय घेतलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रव्यापी हे आंदोलन आता पेट घेत आहे.
हम्म.
त्यामुळे महेशजी, तुम्ही मला आपल्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांशी संवाद साधण्याची संधी मला उपलब्ध करून दिलात. जे प्रशिक्षणार्थी आता ऑनलाईन आहेत त्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना मला नम्र विनंती करायची आहे. भावानो, हे आमचं कुणाच्या मोठेपणाचं आंदोलन नाही आहे. हे आंदोलन आमच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी असलेल्या प्रशिक्षणयुक्त प्रशिक्षणार्थ्यांच्या जीवनाशी खेळणारा, त्यांच्या आयुष्याशी खेळणारा हा प्रश्न आहे. तो प्रश्न सुटला पाहिजे याकरिता आमची लढाई आहे. इथे व्यक्ती स्तोम नाही, व्यक्ती नेतृत्व महत्वाचं नाही, या ठिकाणी आहे ते प्रश्न सुटणं महत्वाचं आहे.
बरोबर.
म्हणून मी का सांगतोय तर येणाऱ्या दहा तारखेला आपणाला आझाद मैदानावर एक हजार पेक्षा जास्त प्रशिक्षणार्थ्यांचं जर करता दहा तारखेपर्यंत जर जी आर नाही निघाला तर एक हजार पेक्षा जास्त प्रशिक्षणार्थ्यांनी मुंडन आंदोलन करून शासनाचा निषेध व्यक्त करण्याचा निर्णय झालेला आहे.
बरोबर बरोबर निषेध करायचं.
आणि त्यामध्ये आज आज तर काही महिला म्हणजे युवती युवत युवतींनी युवतींनी पण यामध्ये स्वतःच मुंडन करण्याचा निर्णय घेतलाय. बघा हा किती कठोर निर्णय आहे.
बापरे.
स्वतःचे वडील वारले तर पोरं स्वतःच्या डोक्याची केस काढायला तयार नाही, पण आपल्या अस्तित्वासाठी तरुण बेरोजगार प्रशिक्षणार्थी तर मुंडन करायला तयार आहेत, पण महिला प्रशिक्षणार्थी युवती सुद्धा मुंडन करून शासनाचा निषेध करायला तयार आहेत.
बरोबर बरोबर अगदी बरोबर.
या ठिकाणी मी सांगितलं, मी त्या युवतींचं स्वागत केलं. होय, तिरुपती बालाजीमध्ये पण काही महिला आपल्या केसाचं अर्पण करतात आणि आपलं केस अर्पण करून तिरुपती बालाजीला काहीतरी आपली मनातली इच्छा व्यक्त करतात.
हो.
पण त्या ठिकाणचा तिरुपती बालाजी बोलतोय का नाही बोलतोय मला माहिती नाही, पण नक्कीच या आझाद मैदानावर आंदोलन करत असलेला हा बालाजी पाटील तुम्ही तुमचं हे योगदान, तुमचं हे बलिदान वाया जाऊ देणार नाही, ही शाश्वती मी या प्रशिक्षणार्थ्यांना दिलेली आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणून आपण सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी दहा तारखेला आझाद मैदानात उडी टाकायची आहे आणि यामध्ये मोठ्या संख्येनं मुंडन आंदोलनामध्ये सहभाग नोंदवायचा आहे. बारा तारखेला आपणाला सागर बंगल्याला घेराव घालायचा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचा सागर बंगला याला घेराव घालायचा आहे आणि तेवढ्या उपर जर नाही झालं तर सतरा तारखेला आपणाला मंत्रालयाला घेराव घालायचा आहे आणि मंत्रालयाला घेराव घालून शासनाची नाकेबंदी करायची आहे.
सर,
त्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही तुम्हाला साथ देतो. आम्ही तन मन धनानं आपल्या सोबत आहोत.
आपल्या मला एक दोन प्रश्न विचारायचे आहेत, तर चालेल? म्हणजे तसं उपलब्धता आहे आपल्याकडे वेळेची?
तुम्ही कुठलेही प्रश्न विचारा महेशजी.
ओके. नाही, आता आता सध्या आपण ज्या ठिकाणी आहात तिथे आहे व्यवस्थित व्यवस्था आपल्याला बसण्याची वगैरे, कारण आपण मागे
एक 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 मिनिट मी हे करतो, तुम्हाला थांबवतो मध्ये. माझ्याकडे काही एक आले भेटायला, मला एक काम आहे.
चालेल. ओके.
यस, कुठे खाली आहे?
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बालाजी चाकूरकर साहेब, लोकनेते बालाजी चाकूरकर साहेब स्वतः आपल्यासोबत आज गुरुजन लाईव्ह वरती जोडलेले आहेत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांना रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून ते सातत्यानं प्रयत्नरत आहेत आणि स्वतः आज खरं पाहिलं तर आझाद मैदानावरून बाहेर आल्याच्या नंतर ते आपल्यासोबत संवाद साधत आहेत. सर, आपण काल स्वतः मंत्री महोदयांशी चर्चा केली, एकंदरीत त्यांच्या हावभावावरनं, त्यांच्या बॉडी लँग्वेज वरनं आपला काय लक्षात आलं? कारण की माणूस बघितल्याच्या नंतर माणसाला ओळखण्याची कसब निश्चितच बालाजी चाकूरकर सरांमध्ये आहे. संपूर्ण महाराष्ट्र ती कसब जाणतो. महाराष्ट्र राज्याच्या कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता मंत्री महोदय अर्थातच मंगलप्रभात लोढा साहेब यांना भेटल्याच्या नंतर, त्यांच्याशी बोलल्याच्या नंतर, त्यांच्या बॉडी लँग्वेजवरनं त्यांनी जो आपल्यासोबत संवाद साधला त्याच्यावरनं एकंदरीत काय वाटतं सर आपल्याला?
नाही, नक्कीच त्यांच्यावर दडपण आलेलं दिसलं आणि त्यांनी आता आपणाला यातून सुटका होणार नाही, या युवा प्रशिक्षणार्थ्यांना आपणाला काहीतरी न्याय दिल्याशिवाय आपली सुटका नाही आहे, अशा प्रकारचं त्यांच्या चेहऱ्यावरून दिसलं आणि त्यांनी सकारात्मक भाव आपल्या या चर्चेतून
हा हा त्यांनी एका शब्दावरती घेरण्याचा प्रयत्न एका शब्दावरती घेरण्याचा प्रयत्न त्यांनी एका शब्दावरती घेरण्याचा प्रयत्न केला, तो शब्द होता परमनंटचा.
दाखवलेलं. काय म्हणा?
मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच वाचन आपण केलं, मी तो व्हिडिओ पूर्ण बघितला आणि अतिशय सहानुभूतीपूर्वक आम्ही सुद्धा आपलेच आहोत अशी आर्तहाक देत आपण हा विषय मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना म्हटलं. परंतु त्यांनी एक महत्वाचं वाक्य म्हटलं की ही योजनेला अधिकाधिक इफेक्टिव्ह करण्यासाठी आम्ही जी आर काढू अशा पद्धतीने म्हटलेलं आहे. कार्यकाळ वाढवण्याच्या संदर्भामध्ये म्हणजे एकंदरीत त्यांच्या बोलण्यावरनं असं तुम्हाला काय वाटतं एकंदरीत?
नाही, त्यांनी आता सांगितलं की आता आपण सुधारित जी आर आठ ते दहा दिवसात काढू, म्हणजे काल सांगितलं.
हा.
पण त्यांना जेव्हा आम्ही सांगितलं की बाबा तुम्ही ज्या दिवशी जी आर आमच्या हातात द्याल त्या दिवशी आम्ही आझाद मैदान सोडू, तेव्हा त्यांचा चेहरा पडला.
हम्म. बरोबर. हम्म, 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 हम्म.
ठीक आहे, नाविलाज आहे म्हणले आमचा, आम्ही होईल तेवढं लवकर करतो. आणि आमची मीटिंग संपली. म्हणजे
सर्वाधिक बोला बोला.
मुळामध्ये मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे महेशजी.
हो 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 संपूर्ण महाराष्ट्राला कल्पना.
आज मी भारतीय जनता पार्टीचा पदसिद्ध पदाधिकारी आहे.
हो हो हो.
असा असताना सुद्धा मी एक लाख दहा हजार प्रशिक्षणार्थ्यांकरिता मी माझ्या पक्षश्रेष्ठीवर मी आक्रमण करतोय.
प्रशिक्षणात. हा.
मी माझं काय होईल याचा विचार न करता या आंदोलनामध्ये उडी घेतली आहे.
बरोबर बरोबर. हा.
मी माझं काय व्हायचं ते होईल, काय माझं नुकसान व्हायचंय ते होईल, पण या प्रशिक्षणार्थ्यांचा फायदा केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
बरोबर. हम्म. हा.
हा एकमेव भाव मनी बाळगून लातूर जिल्हाधिकारी कचेरीवर मी आम्ही मोर्चा काढला आणि शासनाला इशारा दिला की होय, तुम्ही जर आमच्याकडे गांभीर्यानं पाहत नसाल तर आम्ही आझाद मैदानाला धडक मारू. आणि आम्ही तीन दिवस झालं धडक मारलेली आहे आणि आझाद मैदान गरजतंय. आझाद मैदानावर आज प्रत्येक मंत्री, प्रत्येक आमदार, प्रत्येक खासदार आस्थेवाईकपणे येऊन भेटतोय आणि आपणाला आश्वासित करतोय आणि तुम्ही आंदोलन मागे घ्या.
हम्म. बरोबर.
आम्ही म्हणतोय जी आर, पहिला जी आर मग माघार,
हम्म. क्या बात है.
जी आर शिवाय माघार नाही, हा आमचा संकल्प आहे.
हम्म. खरं तर मी मी मला एक एक गोष्ट या ठिकाणी
आपण गुरुजन चॅनलच्या माध्यमातून आपणही प्रयत्न करताय. आमच्या या प्रशिक्षणार्थ्यांच्या बाबतीत आपण जे काही आपली धडपड आहे ती निश्चितच इतर चॅनलच्या माध्यमापेक्षा.
सर बोला बोला. चाकूरकर साहेब,
बोला सर, बोला.
चाकूरकर साहेब, मुळामध्ये भारतीय जनता पक्षासारख्या राष्ट्रीयकृत पक्षामध्ये, ज्याला संपूर्ण जगामध्ये सर्वात मोठा पक्ष आहे, त्या पक्षामध्ये त्यांचं सरकार असल्याच्या नंतर त्यांच्या विरोधी भूमिका घेण्याचं धाडस आतापर्यंत तरी कुणी केलेलं नाहीये. तुम्ही एकटे पट्टे आणि वाघ आहात, बहादूर. खरं पाहिलं तर आपल्या शौर्याला, धैर्याला आमचा सलाम आहे. असं धैर्य कोणी दाखवत नाही.
परंतु तुम्ही विद्यार्थ्यांसाठी
नाही, कसं आहे, हम्म, बोला बोला.
परंतु आपण विद्यार्थ्यांसाठी इतकं मोठं काळीज करून दाखवलेलं आहे. खरं पाहिलं तर ह्यामध्येच सगळं आलं. निश्चितच यामध्ये काही शंका नाही की बालाजी चाकूरकर साहेब यांनी अतिशय तनामनापासून हा विषय घेतलेला आहे आणि ते निश्चितच आम्हाला जी आर काढून देतील. त्याच्यामध्ये आमच्या मनामध्ये
तुमच्या माहितीस्त तुमच्या माहितीस्तव एक माझ्या आयुष्यातलं एक उद एक आठवण सांगतो.
हम्म, हम्म.
मी संपूर्ण लातूर जिल्ह्यामधल्या सावकारी पाशामध्ये अडकलेल्या शेतकऱ्याची शेत जमीन सावकाराच्या घशातून मुक्त करण्यासाठीचं आंदोलन चालवत होतो आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून पाचशे सहासष्ट एकर शेती मी मुक्त करून सावकाराच्या घशातून काढून त्या कष्टकऱ्या, प्रामाणिक, इमानदार आणि मालक असलेल्या शेतकऱ्याच्या ताब्यात मिळवून देण्याचं काम केलंय.
हा. हम्म.
आणि त्याच्यामध्ये माझे स्वतः काका, माझ्या वडिलाचे भाऊ,
हो.
माझ्या बहिणीचे मिस्टर या दोघांची सावकारी होती आणि यांच्याकडे पण पंचवीस पंचवीस एकर जमिनी यांच्याकडे घाण होत्या.
अच्छा.
त्या सुद्धा जमिनी बालाजी पाटील चाकूरकरांना त्या शेतकऱ्याला मोफत देऊन त्या शेतकऱ्याच्या जमिनी त्या शेतकऱ्याच्या ताब्यात देण्याचं काम केलंय. मी माझ्या काकाला सोडलेलं नाही, मी माझ्या मेहुण्यांना भाऊजीला सोडलेलं नाही. सत्यासाठी रस्त्यावर उतरून लढणारा हा कार्यकर्ता आहे. जर माझ्या लातूर जिल्ह्यातले माझा अनुभव घेणारे कोणी प्रशिक्षणार्थी ऐकत असतील तर त्यांना याची जाणीव असेल, ज्ञात असेल. मग मी माझ्या काकाला सोडत नाही, माझ्या मेहुण्याला सोडत नाही, तर सरकारमध्ये बसलेले लोक तर फार दूर आहेत.
हो. बरोबर.
मला सर्वोपरी माझा देश आहे.
वा
माझ्या सर्वोपरी देशामधली ही प्रजा महत्वाची आहे आणि या प्रजेनंतर बालाजी पाटील आणि बालाजी पाटलाचा परिवार आहे. मला देशापुढे, मला प्रज देशा सर्वापेक्षा देश महत्वाचा आहे, देशापेक्षा प्रजा महत्वाची आहे आणि प्रजे प्रजेनंतर बालाजी पाटील आणि बालाजी पाटलाचा परिवार प्रिय आहे. मला प्रजेपुढे माझा परिवार सुद्धा प्रिय नाही आहे.
वा वा.
आज मला माझ्या घरातले लोक चिडलेले आहेत,
हम्म.
ते नाराज आहेत. तुमचं वय पंचावन्न झालेलं आहे, आतापर्यंत माझे सोळा आमरण उपोषण झालेले आहेत, मी पाणी सुद्धा ग्रहण केलेलं नाही.
हम्म.
अशा प्रकारचे कठोर उपोषण केलेले आहेत. आता तुमची प्रकृती बरी नाही, तुम्ही आता आंदोलन करू नका म्हणून माझ्या घरातल्या लोकांनी टाहो फोडला. पण नाही, माझ्या जीवाचं भलं वाईट बरं वाईट काय व्हायचंय ते होईल, पण मी या युवा प्रशिक्षणार्थ्यांना वाऱ्यावर शासनाला सोडू देणार नाही. या एकमेव भूमिकेतून या आंदोलनामध्ये मी उडी मारलेली आहे आणि मी शंभर टक्के या प्र प्रशिक्षणार्थ्यांचा मुदतवाढीचा जी आर घेतल्यानंतरच मी हे आझाद मैदान सोडेन. हे आपल्या गुरुजन चॅनलच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांना आणि प्रशिक्षणार्थ्यांच्या परिवारांना मी आश्वासित करू इच्छितो.
साहेब, खरं पाहिलं तर आजच्या या भागादौडीच्या जीवनामध्ये, कलियुगामध्ये खरं तर कोणी कुणाचं नाही. समोर आमच्या रस्त्यावरती रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला व्यक्ती असेल तर त्याला उचलण्याचं देखील धाडस कोणी दाखवत नाही. अशा परिस्थितीमध्ये ज्या पक्षामध्ये आपण काम करत आहात त्यांच्या विरोधात उभे राहून गोरगरिबांच्या, सर्वसामान्यांच्या, दिनदुबळ्यांच्या, वंचितांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या मुलांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलात आणि सेनापती म्हणून आमची ही लढाई लढत आहात, याबद्दल खरं पाहिलं तर कृतज्ञता, आभार, thank you हे शब्द खूप छोटे आहेत. आपले मानावे तेवढे आभार कमी आहेत. विद्यार्थी मित्र हो, आज आपल्या सोबत खुद्द आझाद मैदानावरून लोकनेते बालाजी चाकूरकर साहेब जोडले होते. त्यांनी अतिशय महत्वाची अपडेट आपल्याला दिली आणि सोबत एक निर्धार केला. आमचा एकच निर्धार, जोपर्यंत मिळणार नाही जी आर तोपर्यंत आम्ही नाही थांबणार. साहेब, खरं पाहिलं तर मी पुन्हा एकदा सांगतो, आभार हे शब्द छोटे आहेत, शब्दांनी ते व्यक्त होत नाही. माऊलीचे जसे आभार शब्दांनी व्यक्त नाहीत होणार, तसे आपलेच आहेत, आपले सुद्धा आहेत. कोणी नाही या मुलांचं, कोणी नाही.
धन्यवाद सर. आपण संपर्कात राहू आणि भेटत राहू. तुमची मदत आम्हाला पाहिजे. तुमच्या प्रशिक्षणार्थ्यांना वेळोवेळी आमचा संदेश पोहोचवता, यापुढेही त्यांचा आमचा संवाद घडवून आणा, त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.
निश्चित निश्चित. खूप खूप धन्यवाद चाकूरकर साहेब. आपण पुन्हा एकदा भेटूया उद्या.
Thank you. Welcome.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासोबत जोडले होते आदरणीय बालाजी चाकूरकर साहेब. स्वतः मुंबईमध्ये आहेत, परंतु धावपळीच्या त्यांच्या व्यस्ततेमधून त्यांनी आज वेळ काढून सर्व प्रशिक्षणार्थींशी संवाद साधला. याबद्दल गुरुजींच्या वतीने मी त्यांच्या मनापासून आभार मानतो. जे विद्यार्थी उशिरा जोडले गेले त्यांना विनंती करतो की हा व्हिडिओ पूर्ण बघा. यामध्ये आंदोलनाबद्दल सविस्तर माहिती, नेमकं काय घडामोडी घडलेल्या आहेत याची सविस्तर माहिती आदरणीय लोकनेते बालाजी चाकूरकर साहेब यांनी दिलेली आहे. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.